मकर संक्रांतीसाठी प्रत्येकजण तिळगुळाचे लाडू बनवतात, पण आज मी तुमच्यासोबत असे लाडू शेअर करणार आहे जे तोंडात टाकताच विरघळले पाहिजे. आणि विशेष म्हणजे हे लाडू सहजपणे फक्त 5 मिनिटात बनतात आणि हे लाडू दिसण्यासाठी तसेच खाण्यासाठी एकदम मऊ असे येतात. तर चला मग माझ्यासोबत या रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे लाडू बनवत असताना मी तुम्हाला एकदम परफेक्ट असं प्रमाणाचं सांगणार आहे. आपण जर वाटीने मोजलं तर इथे 2 वाटी इथे मी तीळ घेतलेले आहे. हे तीळ पॉलिशचे नसून एकदम गावरान असे आहे. हे तीळ घेतल्यामुळे लाडूला खूप छान अशी चव येते. तर त्यामुळे तुम्ही सुद्धा पॉलिशचे तीळ न वापरता असेच गावरान तीळ इथे वापरा. त्यानंतर इथे मी घेत आहे 2 वाटी गूळ. हा एकदम सेंद्रिय असा गूळ आहे. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत अर्धी वाटी ते 1 वाटी खोबऱ्याचा खीस. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हे घालायचं नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. तर आता आपण इथे तीळ भाजून घेणार आहोत. तर मध्यम आचेवरती आपल्याला जवळपास 4 ते 5 मिनिट फक्त इथे तीळ भाजून घ्यायचे आहेत. यापेक्षा हे तीळ जास्त भाजू नका, नाहीतर ते कडसर असे होतात. छान फुलले किंवा तडतड आवाज येईपर्यंत हे तीळ इथे भाजून घ्यायचे. अशा प्रकारे जर तुम्ही इथे तीळ भाजून घेतले ना तर लाडू खूप छान असे होतात. तर अशा प्रकारे मी ते तीळ भाजून घेतलेले आहेत आणि आता मी एका ताटामध्ये हे तीळ काढून घेणार आहे. त्यानंतर आता आपण इथे हे खोबरंसुद्धा भाजून घेणार आहोत. तर हा खोबऱ्याचा खीस भाजत असताना अगदी 2 ते 3 मिनिट भाजायचे आहे, तेही मध्यम आचेवरती. एकदम लालसर असं बिलकुल भाजू नका, नाहीतर त्याला जास्त तेल सुटते. खोबऱ्याच्या किसाला एकदम कुरकुरीतपणा येईपर्यंत आपण हे खोबरं इथे भाजून घेतलेलं आहे. आता हे खोबऱ्याचं किससुद्धा आपण सेम ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर मग इथे आपण हे मोठ्या ताटामध्ये भाजलेले तीळ आणि खोबरं यासाठी काढून घेत आहोत, जेणेकरून हे पटकन असं थंड झालं पाहिजे. थंड झाल्यानंतरच मग आपण याचा वापर करणार आहोत. जवळपास अर्ध्या तासानंतर हे छान थंड झालेलं आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले तीळ आणि खोबरं घालून घेणार आहे आणि आता आपल्याला याचा छान असा कूट इथे तयार करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी याचा छान असा इथे कूट तयार करून घेतलेला आहे. आता आपण हे सुद्धा एका मोठ्या ताटामध्येच काढून घेणार आहोत.
त्यानंतर तयार केलेल्या कुटामध्ये आपल्याला जो आपण इथे 2 वाटी गूळ घेतलेला होता तो आता यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मी इथे गूळ किसून घेतल्यामुळे हा पटकन असा मिक्स केला जातो. तर आता हे दोन्ही पदार्थ आपण छान एकत्रित करून घेणार आहोत. तयार करून घेतलेला तिळाचा कूट आणि गूळ छान एकत्रित करून घेतल्यानंतर आता आपल्याला इथे घेणार आहोत मिक्सरचे एक भांडं आणि त्या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं करून हे सारण घालून घेणार आहोत आणि छान मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. असं केल्यामुळे हे सारण व्यवस्थित असे एकत्रित होतं आणि छान याचे लाडू बनतात. त्यानंतर तयार करून घेतलेले तिळगुळाचं मस्त असं सारण आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे राहिलेलं सर्व सारण आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घेणार आहोत आणि अशाच प्रकारे हे काढून घेणार आहोत. तयार करून घेतलेल्या सारणाचे आता इथे मस्त असे मी छोटे छोटे लाडू इथे करून घेत आहे. तर आणि विशेष म्हणजे हे लाडू बनवत असताना खूप जास्त वेळही लागत नाही आणि पटकन असेही बांधले सुद्धा जातात. तर दिसायलाही मऊ आणि खाण्यासाठी एकदम मऊ असेही लाडू होतात. तर मग ह्या मकर संक्रांतीच्या सणाला तुम्ही सुद्धा हे लाडू तयार करून नक्की बघा आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे ती. आणि तुम्हालाही एकदम झटपट बनणाऱ्या तसेच सहज बनणाऱ्या रेसिपी जर बघायच्या असतील ना तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.